सांगितली तशी शब्द ना शब्द सर्व घटना वर्षभरात सत्य ठरतात. अशी महान दिव्य संस्कृती आपल्या बिरोबा देवांची आहे. आज आपण तरुण वर्गाने घोडेगिरी बिरदेव डिग्रस या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. सर्वप्रथम श्री बिरोबा देवांचा सर्वात मोठा उत्सव जो महाराष्ट्रभरातील बिरोबा मंदिरांमध्ये साजरा केला जातो व त्या उत्सवालाच श्री बिरोबा भक्तांचे वर्ष बदलते असा हा नवरात्र व दसरा उत्सवानिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तसेच खळबळजनक व सत्य ठरणाऱ्या भविष्यवाणीसाठी महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेले आपले बिरोबा देवस्थान डिग्रस येथील नवरात्र उत्सव व प्रसिद्ध भाकणूक यात्रा ही अश्विन शुद्ध चतुर्दशी सोमवार दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या जल्लोषात पार पडणार आहे. त्या यात्रेचं मी आपल्या सर्व प्रेक्षकांना घोडेगिरी बिरदेव डिग्रस यूट्यूब चॅनल व शिवरुद्र तरुण मंडळाच्या वतीने सस्नेह निमंत्रण देतो. आपण सर्वांनी सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी न चुकता भाकणूक ऐकण्यासाठी उपस्थित राहायचे आहे. मित्रांनो, आपले महाराष्ट्र राज्य हे ऐतिहासिक व सांस्कृतिक वारसा लाभलेले समृद्ध राज्य आहे. त्यापैकीच एक संस्कृती म्हणजे बिरोबा देवांची भाकणूक. बिरोबा देवांची भाकणूक ही महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे. गावगाव ही प्रथा, ही संस्कृती बिरोबा मंदिरांमध्ये जोपासली जाते. श्री बिरोबा देव यात्रेच्या दिवशी आपल्या प्रिय भक्ताच्या मुखातून सामान्य जनतेला पुढील येणाऱ्या वर्षभरात काय घडेल याची भविष्यवाणी सांगतात. यालाच बिरोबा देवांची भाकणूक किंवा बिरोबा देवांचं होईक असे म्हणतात. भाकणुकीच्या यात्रेसाठी आमचं डिग्रस बिरोबा देवस्थान प्राचीन काळापासून प्रसिद्ध आहे. आताच मी तुम्हाला सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या भाकणूक यात्रेचे निमंत्रण दिले, परंतु तत्पूर्वी मागील भाकणूक किती खरी झाली, बिरोबा देवांनी काय सांगितलं होतं आणि वर्षभरात ते कितपत सत्य ठरलं हे आपण जाणून घेऊया आणि मगच आमच्या श्री बिरोबा भाकणूक यात्रेसाठी आपण हजेरी लावा. मागील वर्षाची भाकणूक दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी पार पडली. डिग्रस येथील बिरोबा देवांच्या दोन हजार चोवीसच्या भाकणुकीचे बोल सत्य ठरल्यामुळे वर्षभर महाराष्ट्रात प्रसिद्ध झाले. सर्वात उच्चांक करणारी भविष्यवाणी म्हणजे महाराष्ट्र विधानसभा निवडणुका दोन हजार चोवीसची भाकणूक ठरली. कारण महाराष्ट्रात कुठले सरकार स्थापन होईल याबाबत जगभरात कोठेही कुणीही सव्वा महिना आधीच भविष्यवाणी केली नव्हती किंवा अंदाज देखील वर्तवला नव्हता. परंतु डिग्रस बिरोबा देवांच्या भाकणुकीने पहिल्या प्रथम मतदान होण्यापूर्वी सव्वा महिना आधीच दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी आपल्या भाकणुकीत सांगितले होते की त्रिशंकू सरकार होईल, खुर्चीवर भगवा फडकेल व गल्ली ते दिल्ली एकच सरकार राहील, अशी भाकणूक केली.
त्या त्रिशूळासारखं सरकार होईल बाबा, त्रिशंकू सरकार होईल.
भगवा फडकल बाबा, खुर्चीवर भगवा फडकल. ए, सरकार राहील बाबा, दिल्ली ते दिल्ली एकच सरकार राहील, सरकार राहील बाबा.
आणि दिनांक बावीस अकरा दोन हजार चोवीस रोजी लागलेल्या विधानसभा निवडणूक निकालात डिग्रस बिरोबा देवांच्या भाकणुकीचे शब्द तंतोतंत जुळाले आणि पुन्हा एकदा श्री बिरोबा देवस्थान डिग्रस येथील बिरोबा देवांनी आपल्या ऐतिहासिक सत्य ठरणाऱ्या भविष्यवाणीचा झेंडा ह्या मॉडर्न युगामध्ये देखील सर्वत्र दिमाखात फडकवला. पुढे दोन हजार चोवीसच्या भाकणुकीत डिग्रस बिरोबा देवांचा तोच डंका पुन्हा एकदा चौफेर दुमदुमला, कारण घटना घडली होती भयानक भूकंपाची. दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी म्यानमार व थायलंड येथे विनाशकारी भयानक भूकंप झाला. मोठमोठ्या इमारती पत्त्याच्या बंगल्याप्रमाणे कोसळल्या असे सर्व न्यूज चॅनलवर सांगितले जात होते आणि त्यामुळेच डिग्रस बिरोबा देवांची भाकणूक महाराष्ट्रात चर्चेला आली. कारण भूकंप होण्यापूर्वीच तब्बल पाच महिने आधीच श्री बिरोबा देवांनी सांगितलं होतं की सूर्य उगवत्या त्या दिशेला घडलं बाबा मोठा घातरे घडलं, धरणीमाईच्या उदरात हालचाल होईल, मोठमोठे राजवाडे जमीनदोस्त होतील.
सूर्य उगवते त्या दिशेला घडल बाबा, मोठा गातर घडल. धरणी माईच्या उदरात हालचाल होईल बाबा, धरणी माई खाली रेखचल. मोठे मोठे राजवाडे जमीन दोस्त रे वत्याल बाबा, पैसा पाठवत्याल.
अशी भाकणूक सोळा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी डिग्रस बिरोबा देवांनी सांगितली होती. आता ही जी भाकणूक केली ती शब्द ना शब्द जुळली होती म्यानमार भूकंपाशी, कारण जगाच्या नकाशात म्यानमार व थायलंड हे देश पूर्व दिशेलाच येतात आणि डिग्रस बिरोबा देवांच्या भाकणुकीत पूर्व दिशेला मोठा भूकंप होण्याचे स्पष्टपणे सांगितलेले होते. सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण करत असलेल्या बिरोबा देवांच्या संस्कृतीच्या प्रचार प्रसारामुळे श्री डिग्रस बिरोबा देवांची भाकणूक आता महाराष्ट्रभर पसरली होती.
राज्यात सरकाराची खुर्ची रे बाबा, खुर्ची रे.
आणि शिवसेनेमध्ये बंडाळी झाली आहे. शिवसेने.
दोन हजार एकवीसच्या भाकणुकीमध्ये महाराष्ट्र सरकारची खुर्ची डगमगेल आणि पुढे एकनाथ शिंदेंच्या बंडाने ते सत्य ठरले. तसेच दोन हजार एकवीस व दोन हजार बावीसची भाकणूक सोशल मीडियाद्वारे महाराष्ट्रात पसरली होती आणि आता दोन हजार चोवीसची भाकणूक देखील त्याच पद्धतीने सत्य ठरताना या महाराष्ट्राने बघितली.
श्री बिरोबा देवांच्या भाकणुकीबद्दल जनसामान्यांच्या मनात श्रद्धा निर्माण झाली. लोक आपल्या यूट्यूब चॅनलवर येऊन दोन हजार एकवीस, दोन हजार बावीस व दोन हजार चोवीसच्या डिग्रस बिरोबा देवांच्या भाकणुकीचे व्हिडिओ बघू लागले आणि त्यातच पुन्हा एकदा मोठा उच्चांक झाला. कारण डिग्रस बिरोबा देवांच्या दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या भाकणुकीमध्ये सांगितलं होतं की विमानाचा अपघात होईल बाबा, वीज चमकावा तसारे होईल.
विमानाचा अपघात होईन बाबा, वीज चमकावा तसा रे होईन. विमानाचा अपघात होईन रे बाबा, वीज चमकावा.
आणि भाकणुकीनंतर आठ महिन्यांनी भयानक घटना घडली. संपूर्ण भारत देश शोकसागरात बुडाला. कारण दिनांक बारा जून दोन हजार पंचवीस रोजी गुजरात येथे एअर इंडियाचे प्रवासी विमानाचा मोठा अपघात झाला आणि मोठं अघटित घडलं. ही घटना भारतीय इतिहासातील मोठी दुर्दैवी घटना ठरली. अशा प्रकारे डिग्रस बिरोबा देवांच्या दोन हजार चोवीसच्या भाकणुकीचे शब्द ना शब्द सत्यात ठरत चालले होते. पीक पाणी, वादळ वारा, ऊन पाऊस सर्व सांगितल्याप्रमाणेच घडत होते आणि त्यामुळे ह्या आजच्या युगात देखील माझ्या बिरोबा देवांच्या ह्या प्राचीन सांस्कृतिक परंपरामध्ये किती ताकद आहे, किती महत्त्वाच्या आहेत हे सामान्य लोकांना समजत चाललं होतं. हा बिरोबा देव सत्याचा आहे आणि त्याचं होईक आजही सत्वाचं आहे अशी श्रद्धा आज भक्तांच्या मनामध्ये निर्माण होत आहे. पुढे दोन हजार चोवीसच्या भाकणुकीत बिरोबा देवांनी सांगितलं होतं की गंगामाई रौद्र रूपायला जाईल, मानवाची अमंगळ पोटात घेईल, काशीखंडाला येऊन शांत होईल. अर्थात गंगा नदीचे रौद्र रूप सबंध देशाने ऑगस्ट महिन्यामध्ये बघितले होते आणि डिग्रस बिरोबा देवांची दोन हजार चोवीसची संपूर्ण भाकणूक सत्यात ठरली. अशा प्रकारे श्री बिरोबा देवांनी एकदाच सोळा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी भाकणूक सांगितली, परंतु वर्षभर तिचे बोल महाराष्ट्रभर दुमदुमले. मित्रांनो, आपले बिरोबा देव महान आहेत. अलीकडच्या काळात तरुण बांधव देवधर्म परंपरा मानत नाहीत, त्यांना देखील अचंबित करणारी अशी ही डिग्रस बिरोबा देवांची भाकणूक परंपरा आहे. एक दोन शब्द खरे ठरले तर तो योगायोग असतो, एखादी भाकणूक खरी ठरली तर तो दैवयोग असतो, परंतु डिग्रस येथील बिरोबा देवांची भाकणूक वर्षानुवर्षापासून सत्य ठरत आहे. सांगितली तशी शब्द ना शब्द सर्व घटना वर्षभरात सत्य ठरतात. अशी महान दिव्य संस्कृती आपल्या बिरोबा देवांची आहे. आज आपण तरुण वर्गाने वाम मार्गाला न जाता आपल्या ह्या बिरोबा देवांच्या प्राचीन अशा सत्वाच्या प्रथा परंपरांना, संस्कृतीला कुठेतरी एक होऊन जपले पाहिजे. कारण आता जुनी पिढी वृद्ध होत आहे आणि आपण जर हा वारसा जपला नाही तर तो काळाच्या ओघात नष्ट होईल. आधीच आपल्या अज्ञानामुळे आपले बिरोबा देव महान असूनसुद्धा त्यांची संस्कृती जगासमोर फारशी उघड झालेली नाही. त्यातच आपण जर आपली संस्कृतीच विसरलो तर मोठा अनर्थ होईल.
त्यामुळेच मित्रांनो, भाविक भक्तांनो, मी आपणा सर्वांना सदहृदयाने हात जोडून विनंती करतो की आपल्या बिरोबा देवांसाठी, आपल्या प्राचीन संस्कृती प्रथा परंपरांच्या संवर्धनासाठी आपण सोमवार दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या संख्येने श्री क्षेत्र बिरोबा देवांच्या भाकणुकीसाठी, सत्वाच्या होईक यात्रेसाठी आणि सत्य ठरणाऱ्या भविष्यवाणी ऐकण्यासाठी न चुकता उपस्थित राहायचे आहे. मित्रांनो, गुरुवर्य सिद्धपुरुष योगीराज वीरभद्र शिवराम खिलारी मुख्य भगत श्री क्षेत्र साकूर यांच्या पावन मार्गदर्शनाने श्री क्षेत्र डिग्रस येथील बिरोबा देवांची पालखी स्थळावर स्थापना होऊन ही यात्रा भरवली जाते आणि श्री क्षेत्र साकूर येथील सर्व पुजारी वर्ग व भक्तांच्या उपस्थितीत ही ऐतिहासिक सत्य ठरणारी डिग्रस बिरोबा देवांची भाकणूक पार पाडली जाते. त्यामुळेच आपल्या बिरोबा देवांच्या संस्कृती संवर्धनासाठी, प्रथा परंपरांच्या जोपासण्यासाठी आपण दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या संख्येने उपस्थित राहायचे आहे. मला खात्री आहे, ज्या हृदयात माझा बिरदेव वास करतो तो प्रत्येक भक्त निमंत्रणाची वाट न बघता गाडी चालू करून दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी डिग्रस बिरोबा देवांच्या भाकणुकीत उपस्थित राहणारच आहे. हेच निमंत्रण समजावे व आपल्या संस्कृती संवर्धनासाठी डिग्रस बिरोबा देवांच्या भाकणुकीत उपस्थित राहावे. येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे, वानओवीकरांचे, बिरोबा भगत मंडळींचे तसेच गजेढोल संघांचे आम्ही सहर्ष स्वागत करत आहोत. धन्यवाद.